मित्रांनो, जय शिवराय, जय श्रीराम. मित्रांनो, आता मी परिवर्तनच्या ठिकाणी छत्रपती संभाजी नाट्यगृहाला जातोय. तर चला, वर आलोय अजय दादाने आम्ही. आता मध्ये कोण कोण आहे बघतो, इथं प्रॅक्टिस चालू आहे की नाही वगैरे करतो आम्ही सेटअपची पूर्ण. हे आता हे व्यवस्थित आम्ही स्टेजचं वगैरे करतोय आम्ही इथे बघा का. आता दुपारी तीन चार वाजले. आता आता इथं सेट वगैरे झालेला आहे रेडी पूर्ण. आता आठ वाजता प्रोग्राम चालू होणार तेव्हा चला मग. आता हॉलवरून आम्ही निघतोय रस प्यायला. आम्ही जातोय, अक्षयदादा, अजय दादा आम्ही जातोय. अजय दादा थांबलेला आहे तिकडे बाहेर. तर चला गाईस, आता इथं रस वगैरे प्यायला आलो आहे आम्ही स्वातंत्र्य चौकात. आणि मला आकाशवाणी चौकात पोलिसांनी पकडलं होतं. मी रुमाल बांधलेला होता आणि त्याला वाटलं लहान मुलगा वगैरे गाडी चालवतोय. मी लायसन दाखवलं आणि लगेच सोडून दिलं त्यांनी. अक्षयदादा आणि अजय दादा आम्ही रस प्यायला आलो इथं बघा. हा अजय दादा आहे आणि हा इकडे अक्षयदादा.
काय घेतलं रे?
काय माहिती काय घेतलं भाऊने त्याने, काय माहिती. तर आम्ही इथं इथं अजय दादा आहे, अक्षय दादा आहे बा.
आता मी रस वगैरे आम्ही सगळ्यांनी पिला. आता अक्षय दादा ते बाहेर वगैरे गेलेले. आता आम्ही मी घरी जातोय आणि फ्रेश वगैरे होऊन मी सहा वाजता परत हॉलवर येतो मी. आता इथं हॉलवर आलेलो आहे. इथं
इथं हॉलवर आलेलं आहे, बघतो आता कोण कोण आलेलं आहे इथे. सर्वजण वगैरे आले. आता इथं थोडाफार सेटअप बाकी ते चेक करताय बघा. पूर्ण वगैरे सेटअप झाला आहे पूर्ण. आता पावणे आठ वाजता एंट्री वगैरे चालू होईल आणि आठ वाजता नाटक चालू होणार. प्रेक्षक वगैरे आता थोड्या वेळात येत आहे, काही जण बाहेर थांबलेले. पावणे आठला एंट्री चालू होते. मध्ये प्रेक्षक वगैरे येत आहे धीरे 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 धीरे. आणि इकडे प्रतीक्षाताई आहे बघा, तिकडून ती हात देत होती ब्लॉग चालू असताना. दादा वगैरे लाईट ऑपरेटिंगला आणि अक्षय साऊंड सिस्टीमला इथे बघा सर्वचे सर्व. आणि इथं आम्ही मॅनेजमेंटच्या ठिकाणी आहे. अक्षय दादा काय म्हणशील आजच्याबद्दल, नाटकाबद्दल?
आजचं नाटक खूप छान आहे आणि तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही हे नाटक एकदा तरी बघितलं पाहिजे असं मला वाटतं.
आणि राहुल दादा,
बाकी बस पवनला शुभेच्छा. पवनला त्याच्या चॅनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि त्याचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
thank you, thank you, thank you. Rahul दादा, तुम्ही काय बोलू शकता?
नाही, मी काहीच नाही बोलणार. माझं असं म्हणणं आहे फक्त की कामं करा.
हां, अजयला घ्या.
आणि आमचे सर आहेत अजय सर, ज्यांनी आम्हाला लाईट शिकवलं, त्यांच्यामुळे
हां,
हम्म.
आज आम्ही लाईट करू शकतो, असे आमचे अजय सर. तुम्ही प्लीज त्यांच्या
इथं अजय दादा वगैरे आलेले. अजय दादा, काय म्हणशील आजच्याबद्दल?
माझे अ, माझे माझे गुरु अजय सर.
ओके, माझी माझी गुरु, बरोबर बरोबर.
राहुल राहुल दादांना लाईक राहुल दादांना, अक्षयला मी म्युझिक शिकवलंय. दादा, ए ए दादा, अक्षयला मी म्युझिक शिकवलंय आणि आज
अरे मी
अजय तुझ्या सोबत सोबत
तो म्युझिक करतोय. मी शिकवलेलं म्युझिक आता बघू कसं करणार.
माझ्याबद्दल पण बोल.
आणि हे माझे शिष्य राहुल निंबाळकर नाव आहे यांचं.
मी त्यांना स्लाईड शिकवलाय म्हणा असं म्हण.
हो, म्हणजे माझा हात, मी हात पकडून शिकवलं त्यांना लाईक. बघू काय करता आज.
तुम तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
दिवे लावायचं ट्रेनिंग मी दिलं त्यांना.
मावशी मला म्हणाली आणि मी देवाची प्रार्थना करू लागले.
या मेरे रब्बा, मेरी माँ नू चंगा करो, मैनू मेरी माँ चाहिदा.
बस, आता मी निर्धास्त झाले. आता देव माझ्या आईला नक्की बरं करेल. आणि
अत्यंत कठोर. खरं तर ते कवी, आणि जेव्हा मी कविता करायला लागले ना तेव्हा त्यांनीच मला मदत केली. तू कविता कर, पण फक्त धार्मिक कविता करायची, असं त्यांनी मला सांगितलं. माझे वडील रात्रभर जागायचे आणि कविता लिहायचे. त्यांच्या या स्वप्नांच्या जगातच मी सोळा वर्षाची झाले. सोळावं वर्ष असं म्हणतात, सोळावं वर्ष आम्हा मुलींसाठी खूप महत्वाचं असतं, पण माझ्यासाठी ते अगदी आलं आणि गेलं.
माझ्या देशातल्या विद्वानांनी हजारो वर्षापूर्वी करून ठेवली आहे, म्हणून मी इतकी स्वतंत्र आहे. आणि मग हे स्वातंत्र्य लाशों का अंबार लगा हुआ था, इंसानी जिस्म के टुकड़े सारे जमीन पर बिखरे पड़े थे. कई औरतों और बच्चियों पर बलात्कार हुए थे, बच्चों तक को नहीं बख्शा गया था. चिनाब लहू से लहूलुहान हो गई थी, एक गदर सा मचा हुआ था और ऐसे दहशत भरे माहौल से तुम्हारी रूह कांप उठी और तुम्हारी कांपी हुई रूह से आवाज निकली वारिस शाह के लिए.
तो आला तेव्हा त्याची तब्येत बहुधा बरी नव्हती. त्याला
तारीख गवाह है, मुशायरे ने कभी नफरत की बात नहीं की. भाई क्या होता है मुशायरा और क्या होती है गजल? भाई अमन का पैगाम होता है मुशायरा. होते आणि दोघांच्या मनात विचार तेच की अरे पुन्हा आयुष्यात आपली भेट होईल, आपण कधीतरी एकमेकांना बघू शकू, कभी मुलाकात का.
आज आपण सगळेजण उदाहरण म्हणून समोर डोळ्यासमोर ठेवू शकतो असं काम आहे, त्यांचा आपण सन्मान करणार आहोत. पण तत्पूर्वी मंचावर आमंत्रित करतो परिवर्तन प्रेक्षक सभासद योजनेचे प्रमुख.
आपण केलेल्या अत्यंत मोलाच्या आणि मानवी जीवनात महान असणाऱ्या कामासाठी आम्ही सर्व परिवर्तन परिवार तुम्हाला नमन करतो. आपण.
बढ़ के राह रोकना,
अगर मैं नहीं गई अभी तो जा ना पाऊंगी कभी, यही कहोगे तुम सदा कि दिल अभी नहीं भरा.
अभी ना जाओ छोड़ कर के दिल अभी भरा नहीं है.
आ हा हा वा वा वा.
नी रे ग ग रे ग नी रे म म ग म नी रे ग ग रे ग नी ग रे रे ग ग म म ध नि सा सा नि नि ध ध प प ग रे सा नि ध प म ग.
एकत्र का नाही आला? म्हणजे अमृता असं बघ, तू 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 तुझ्या नवऱ्यापासून वेगळी झालेली होती, घटस्फोटित होतीस, आणि दुसरीकडे तो त्याने मरेपर्यंत लग्न केलं नाही. मग काय कारण?
माझ्या मनातून भारताविषयीचा राग कमी होतो आणि मला भारताविषयी प्रेम वाटू लागतं.
<laughs> मग ते बरोबरच आहे ना, कारण प्रेमाचा अर्थ तुलाच कळला होता आणि तुझ्या.
पाहिलेला आहे.
संपलेलं आहे.
मी मंचावर आमंत्रित करतो या नाटकाची प्रकाश योजना ज्यांनी केलेली आहे, आपण या ठिकाणी ती पाहिलीच आहे.
आता सत्कार वगैरे चालत आहे.
मी अक्षय नेहे या मित्राला मंचावर आमंत्रित करतो की त्यांना मंचावर यावं आणि माननीय माहेश्वरी सरांना विनंती करीन की अक्षयचा आपण या ठिकाणी सन्मान करावा. अक्षय नेहे सध्या सिरियलमध्ये काम करतोय, जी च्या चॅनलवर त्याच्या काही सिरियल सुद्धा सुरू आहे, पण आज नाटकासाठी तो या ठिकाणी आलाय आणि प्रकाश योजना करतोय. अक्षय नेहे, thank you. यानंतर अजय पाटील या ठिकाणी आहेत. मी अजय पाटील या माझ्या मित्राला सुद्धा ज्याने प्रकाश योजनेचं सहाय्य केलंय त्याला विनंती करतो त्याने यावं. डॉक्टर गिरीश सहस्रबुद्धे सरांना विनंती करीन अजयचा देखील आपण या ठिकाणी सन्मान करावा. या नाटकाचं पार्श्वसंगीत ज्यांनी या ठिकाणी केलंय अशा त्याने अपूर्णांक नावाचं नाटक, त्याचा अभिनय आपण पाहिलेलाच आहे. या नाटकाचं सर्व पार्श्वसंगीत राहुलचं होतं. मी विनंती करीन अविनाश सर, माननीय कुलगुरू सरांना की आपण दोघांनी सन्मानित करावं अशी विनंती करतो.
Thank you. यानंतर या नाटक वर्तमान आहे, भूतकाळ आहे आणि पुन्हा भूत भूतकाळ पण या नाटकामध्ये आहे. हे सगळं इतकं बेमालूमपणे उत्तम पद्धतीने त्यांनी आपल्या दिग्दर्शनीय कौशल्यातून आपल्या समोर या ठिकाणी मांडलं. त्या ज्येष्ठ रंगकर्मी मंजुषा भिडे मॅम यांना मंचावर आमंत्रित करतो आणि आदरणीय कुलगुरू महोदयांना विनंती करतो की आपण मंजुषा भिडे मॅमचा या ठिकाणी गौरव करावा. यासोबतच या नाटकात मी विनंती करीन कुलगुरू सरांना की आपण माहेश्वरी सरांना या ठिकाणी सन्मानित करावं. डॉक्टर गिरीश सहस्रबुद्धे सरांना विनंती करतो की आपण सन्मानित करावं. बरं, ती ती गात होती, ते रेकॉर्डेड नव्हतं, इतकं सुंदर ती गाते. यानंतर या नाटकाचं लेखन ज्यांनी केलंय, मुख्य भूमिका आणि त्यातही चौदा भूमिका ज्यांनी या नाटकात साकारल्या, त्या शंभू पाटलांनी मंचावर आमंत्रित करतो. शंभू पाटील. मी कुलगुरू सरांना, माहेश्वरी सरांना विनंती करीन, अविनाश सरांना विनंती करीन की आपण.
नाटक वगैरे आता इथं संपलेलं आहे. तिथं आता बघतो काय हे बघा, आम्ही स्टेजवरचा सेटअप वगैरे काढलेला आहे बघा. आता आम्ही जेवणाला जातो इथं. हा गणेश आहे इथे. तर जेवण वगैरे झालेलं आहे सगळ्यांचे आमचे, माझं पण जेवण वगैरे झालेलं आहे. आता आम्ही जातो घरी. पण तुम्हाला कधी आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि कमेंट करा मित्रांनो. बाय करा. इकडे अजय दादाला आज राग आला आहे, त्याला खूप राग आला आहे डायरेक्ट.
बोलू नको तू, बोलू फोन, तू बोलूच नको आज,
तो बोलत पण नाही माझ्याशी आणि त्याने जेवण खूप कमी केलं आहे पा. काय
बोलू नको तू आज.
आणून देऊ का काही? हां,
तुझ्या हातून काही खायचं पण नाही मला.
जाऊ दे, चालला मी, बाय. जाऊ दे, उद्या बोलू, नाही बोलला तर.